मुख्यमंत्री एकनाथभाई शिंदे यांनी जी लाडकी बहीण योजना काढली, त्या त्या योजनेचा पुरेपूर फायदा महाराष्ट्रातील गरीब आणि ज्या जनसामान्यातील महिला आहे, त्या महिलाच्या खात्यात आज काल परवापासून पैसे गेल्याने त्यांच्या खात्यात जमा झाल्यामुळे महिलांमध्ये आनंदाचं वातावरण आहे. त्याचीच परिणिती म्हणून आज चंद्रपूर जिल्ह्यातून उमेदच्या महिला हा माझा लाडका भाऊ म्हणून माननीय मुख्यमंत्री एकनाथभाई शिंदे यांना राखी बांधण्यासाठी आज रवाना होत आहे. उमेदच्या ज्या महिला आहे, ज्या घरोघरी जाऊन म्हणजे चांगलं काम करतात, त्या 12 ते 20, 30 ते 15 महिला हा आज निघत आहे. त्यांना आम्ही शुभेच्छा द्यासाठी आज इथं आलेलो आहे. खरं बजेट करून ठेवलेला आहे. पैसा 2 वर्ष, 3 वर्ष किती बी म्हणजे आज जीवा हा पैसा भेटला पाहिजे ह्याची तरतूद पूर्ण करून ठेवलेली आहे.